नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमी. कन्नड तालुक्यातील नादरपूर जिल्हा परिषद शाळेमध्ये शनिवारी रोजी राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या जयंती निमित्ताने उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष हिरा गणेश निकम होते. आनंद नगरीचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. आनंद नगरीचं उद्घाटन नादरपूर गावातील प्रतिष्ठित सरपंच पती दिलीप निकम नागरिकांच्या यावेळी भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष गणेश भाऊ घुगे, माजी जिल्हा परिषद सदस्य केतन भैया काजे, गोकुळ डहाके, रवींद्र पिंपळे आणि विशेष शिक्षक उत्तम आघाडी यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञान यावं म्हणून असे उपक्रम प्रत्येक शाळेत राबवण्यात येत आहेत. शिक्षणासोबतच व्यवहाराची आणि ज्ञानाची गोडी या उपक्रमामुळे होणार आहे. या प्रसंगी जिल्हा प्रशासकीय अधिकारी, सरपंच पती दिलीप निकम, तंटामुक्त अध्यक्ष पोलीस पाटील, गावातील ग्रामस्थ उपस्थित होते. शालेय समितीचे सदस्य मुख्याध्यापक नरेंद्र पाटील, जगन्नाथ कोंडके, आर के निकम, पोपट जंगले, संतोष घोडकेसह शिक्षक वृंद, ज्ञानदीप इंग्लिश स्कूल म्हसला येथील विद्यार्थी, मुख्याध्यापक डी एन पालोदकर, शिक्षक वृंद यांनी हजेरी लावली. ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी, माता पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नगरीमध्ये सहभागी झाले. आज मला या ठिकाणी आल्यावर नक्कीच असं वाटलं की आपण आज शाळेत आल्यासारखं वाटलं. आज या ठिकाणी या शाळेचे सर्व मुख्याध्यापक आणि शिक्षकांनी आज या आनंदनगरीमध्ये विद्यार्थ्याकडून कमीत कमी तीस ते पस्तीस आयटम या ठिकाणी करून घेतले आणि हे आयटम करून घेण्यामध्ये खरोखरच या शिक्षक लोकांच्या कलेला आपण वाव दिली पाहिजेत आणि त्यांनी या ठिकाणी विद्यार्थ्याकडून करून आणून की मार्केटमध्ये आपला माल कसा विकावा आणि याचं एक प्राथमिक ज्ञान या ठिकाणी आज विद्यार्थ्यांना भेटलंय. खरोखरच आज मला मनस्वी आनंद झाला. तसं पाहिलं तर नादरपूर गाव या पिशोर पंचक्रोशीमध्ये नंबर एकला आहे. असेच उपक्रम सातत्याने आपल्या आपले सरपंच सविताबाई दिलीप निकम हेही राजकीय सामाजिक उपक्रम या गावामध्ये राबवता आणि तोच उपक्रमाचा एक भाग म्हणून आजचे आपले हेडमास्टर श्रीमान पाटील सर यांनी आज ही आनंदनगरी भरवली आणि आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना या आनंदनगरीमध्ये येण्याचा आणि आनंद घेण्याचा संधी आणि या शाळेचे हेडमास्टर यांच्याही आभार मानतो. आणि आज खरोखरच हे बालबच्चे एकदम सुखाने गोविंदाने एकदम.
सूर्यवार्ता न्यूज कन्नड तालुका प्रतिनिधी सुनील निकम.